नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. कार्यक्रमामध्ये आपण एक नवीन विषय घेऊन येत आहे की जे आत्या आत्ताचे जे मध्यचे आमदार आहेत देवेंद्र कोठे यांच्या नातलगमधले आणि जे आपले तुकाराम कन्ना आहेत, आपल्या कन्ना चौकामध्ये त्यांचा पुतळा आहे, ते पूर्वी स्वतंत्र सैनिक होते आणि त्यांचा पुतणे त्यांचे न- त्यांचे पुतणे, नातू पुतणे हे आपल्याबरोबर रिंगणात आलेले आहेत. ते इच्छुक आहेत. कुठल्या पक्षात आहेत काय अजून त्यांच्याकडनं आपण माहिती घेणार आहोत, पण ते इच्छुक आहेत. नमस्कार प्रथमेशजी.
नमस्कार.
मला सांगा, तुम्ही इच्छुक, देवेंद्र इकडं आमदार आहे आणि एकंदरीत तेलुगू भाषिक पूर्व भाग आहे आणि तुम्ही एकदमच अ, मी इच्छुक आहे आणि मला तिकीट पाहिजे असं तुम्ही वारंवार तुमच्या भागामध्ये म्हणलेलं आहे. नेमकं काय ही भूमिका हो नेमकी तुमची?
नमस्कार, मी पद्मशाली युवक संघटनेचा माजी अध्यक्ष प्रथमेश उमेश कन्ना माझं नाव आहे. मी क- राहायला कन्ना चौकात, रविवार पेठ, एकशे पंचावन्न भागिले छप्पन. माझी अशी इच्छा आहे की या राजकारणाला पाहता की काहीतरी युवक काहीतरी नवीन लोकांसाठी करण्यासाठी, लोकांच्या गरिबांच्यासाठी धडपडण्यासाठी, त्यांचे कामं पूर्ण करण्यासाठी मी इच्छुक आहे. मी पक्ष अजून काही ठरवलेला नाही आहे. अजून दुसरी गोष्ट म्हणलं तर माझं समाजकार्य आहे, माझं मंडळ आहे कन्ना चौक राजा गणपती. मी संस्थापक अध्यक्ष आहे कन्ना चौक राजा गणपतीचं. अजून मी समाजकार्य केलेलं आहे, वह्या पुस्तकं वाटलेले आहे शाळेंमध्ये, दहावीच्या विद्यार्थ्यांना, नववीच्या विद्यार्थ्यांना. काही विद्यार्थ्यांचे मी गरीब लोकांचे ॲडमिशन करून दिलेले आहे कुचन बुर्ला कॉलेजमध्ये, कुचनमध्ये. अजून इतर एक अजून एक म्हणले तर माझ्या स्वभावामध्ये मला काय पक्षाचं म्हणजे खुर्ची घेऊन म्हणजे हमपणा काय करायचं नाही. मला फक्त कामं करायचे आहेत जनतेचे, गरिबांचे. गरिबांचं जेवढ्यात जेवढं कामं होतील मी त्या गोष्टीसाठी ठाम आहे. त्या निर्णयासाठी, त्या गोष्टीसाठी मी आज इच्छुक आहे उमेदवार म्हणून निवड निवडणूक रिंगणामध्ये उतरण्यासाठी. मी
प्रथमेशजी प्रथमेशजी मला सांगा, तुमचा प्रभाग कुठला असणार आहे? तुम्ही कुठल्या कुठल्या प्रभागावर दावे करू शकणार आहेत?
मी प्रभाग नऊमध्ये, प्रभाग आठमध्ये मी इच्छुक आहे आणि
पक्ष पक्ष कुठला आहे तुमचा?
पक्ष अजून मी ठरवलेला नाही, निर्णय घेतलेला नाही कुठल्या पक्षात जाणं. तर मी इच्छुक आहे, कारण की यावर्षी मला उभारायचं आहे. या अपक्ष असो या पक्ष असो, मी गरिबांसाठी उभारणार आहे, गरिबांसाठी इलेक्शन लढणार आहे.
देवेंद्र कोठे हे आमदार आहेत, सगळ्यालाच पक्षामध्ये ते घेत आहेत. तुमची काय भूमिका असणार आहे?
देवेंद्र दादा हे आमचे आमदार आहेत, माझे मामाचे चिरंजीव आहेत. त्यांनी जे म्हणाल निर्णय आम्ही ते निर्णय घेऊया. त्यांचं पाठीशी आमच्या हात असावा, आमच्या डोक्यावर आशीर्वाद असावा. देवेंद्र दादांना सुद्धा माहीत आहे आमचं म्हणजे काम काय आहे समाजामध्ये. समाजामध्ये आम्ही पूर्वीपासनं माझे वडील आमदारकी इलेक्शन लढवलेले आहेत, नगरसेवक इलेक्शन लढवलेले आहेत. देवेगौडा प उपपंतप्रधान यांना सोलापूरला आणलेले होते माझे वडील. अजून म्हणायला गेलं की ज्ञाती संस्थेमध्ये माझे वडील उपाध्यक्ष होते, पद्मश अध्यक्ष होते पद्मशाली ज्ञाती संस्थेमध्ये, आणि शिक्षण संस्थेमध्ये उपाध्यक्ष होते पद्मशाली शिक्षण संस्थेमध्ये. तर माझी एकच इच्छा आहे, एकच निर्णय आहे की माझ्या वडिलांचे कामं बघून मला जनतेने सहकार्य करायला हवं.
मला सांगा, आत आत्तापर्यंत तुम्ही पक्ष निव निवडला नाहीत, देवेंद्रशी तुमचं बोलणं झालं का?
नाही, अजून तरी नाही.
भाजपाने तुम्हाला जर तिकीट देतो म्हणले तर तुम्ही भाजपाबरोबर जाणार आहेत का इतर कुठल्या पक्षामध्ये जाणार आहेत?
मला जे पक्ष <clears throat> प्राधान्य देईल मी त्या पक्षासोबत जाणार एकनिष्ठाने.
इकडं तुम्ही जर बघितले, तुमची इच्छा काय, कुठल्या पक्षात असावं तुम्हाला असं वाटतंय?
सध्या तर असं आहे की मी यशवंत कोंडा यांनी असतानापासून मी बी जे पीचा कार्यकर्ता आहे. माझे म्हणजे त्या काळी माझ्या घरातले लोक काँग्रेसमध्ये होतात, काँग्रेसमध्ये होते. माझे मामा होते महेश कोठे, देवेंद्र कोठे होते, तात्यासाहेब कोठे, हे सगळे आम्ही त्यावेळेस काँग्रेसमधले होते. त्यावेळेस मला काही आमदारांनी ऑफरसुद्धा केली होती की तुला आम्ही तिकीट देतो बी जे पीकडून, तू उभार वार्डामध्ये. तर मी त्यावेळेस माझा प्रतिकार असं होतं, म्हणजे असा शब्द दिला त्यांना की मी माझ्या आजोबांच्या तात्यासाहेबांच्या कोटे कोटे साहेबांच्या समोर मी शब्दाच्या पुढे जाऊ शकत नाही, आमचे घरचे संबंध आहेत. मी या म्हणजे शब्दांमध्ये त्यांना मी त्यांचं मन म्हणजे हलकं केलो, म्हणजे बोलून दोन शब्द सांगून त्यांना समाधानी केलो.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही रिंगणात उतरणार आहेत. देवेंद्र कोठे असतील, विनायक कोंड्याल असतील, तुमच्या समाजातले तुमचे पाहुणे रावळे तुम्हाला सांगितले, तुम्हाला म्हणले की नाही प्रथमेश तू आता उभारू नको निवडणुकीला आणि हे सगळे आपल्या घरातले मिळून आपण काय तर निर्णय घेऊ, काय तुमचा विचार असेल त्या वेळेस?
ह्याच्या ज्यावेळेस मी दोन हजार सतराला पद्मशाली युवक संघटनेचा अध्यक्ष होतो त्यावेळेस मला स्वतःहून माझे मामा म्हणले होते की तुला यावेळेस तिकीट देणार आहे, तुला यावेळेस उभा राहायचं आहे. तर मी त्यावेळेस म्हणलं, मामा माझी अजून काही तयारी नाही आहे, माझा काय अजून निर्णय नाही आहे. त्यामुळं मी त्यावेळेस नको म्हणलो होतो. आणि माझ्या मामांची इच्छा होती पहिल्यापासून, खूप पहिल्यापासून इच्छा होती की दर टर्मला त्यांनी मला म्हणायचे इलेक्शनच्या वेळेस की तुम्हाला मी तिकीट देतो, आणि माझे मामा मला तिकीट दिले असते आणि मला तिकीट भेटलंच असतं. कारण की मी अशा दृष्टिकोनाने नको म्हणलो की मामांना उद्या कोण बोट दाखवू नये की प्रत्येक वेळेस त्यांनी पाहुण्या रावळ्यांमधल्यांनाच देतात तिकीट. असं समाजामध्ये एक गोष्ट चालू होती, म्हणजे जनतेमध्ये, की घरच्यांनाच त्यांनी तिकीट देतात, घरच्यांनाच. पण मामांना माहीत होतं की हा व्यक्ती, हा माझा भाचा की समाजासाठी, गरिबांसाठी खूप काय करू शकतो आणि खूप काही कामं करू शकतो. त्यांना माहीत आहे की खाताड नाही आहे, देणारा व्यक्ती आहे समाजासाठी, गरिबांसाठी पुढे जाऊन उभारणारा व्यक्ती आहे. हे असं त्यांना म्हणजे त्यावेळेस मी बोललो होतो, त्यांनी मला बोलले होते.
महेश अण्णाची अजूनही आठवण येते तुम्हाला?
लोकांसाठी ते कैलासवासी असतील पण माझ्यासाठी अजून पण नाही आहेत. माझ्या हृदयामध्ये, माझ्या आयुष्यामध्ये सदैव ते माझ्यासाठी अजून पण मला जिवंतच आहेत. लोक म्हणत असतील त्यांनी कैलासवासी झाले, पण मी म्हणत नाही की त्यांनी कैलासवासी झाले. माझ्या मनात, हृदयात जे लोक माझ्याबद्दल भावना ठेवतात, काही भावना ठेवलेल्या आहेत, काही माझ्याबद्दल प्रतिकार शब्द तिथं वापरतात, काही लोक आहेत समाजात कंटक, पण मी त्या गोष्टींना लक्ष न देता मी फक्त मी माझ्या मामासाठी मी काय पण करू शकतो हे माझ्या मामांना माहीत होतं, मला माहीत होतं. आणि मी कधी असं म्हणजे लोकांसमोर समोर येऊन महेश कोठे माझे मामा आहेत, म्हणजे ता देवेंद्र दादा माझे भाऊजी आहेत, म्हणजे हे लागतात, भाऊ लागतात, असं मी कधी समाजामध्ये, कधी कुठं कुठल्या पक्षामध्ये असं मी म्हणजे डिंडोरा केलो नाही.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही बघताय भाजपामध्ये एवढी गर्दी आहे, भाजप तुम्हाला तिकीट देईल असं वाटतंय?
भाजप पक्ष एक असा पक्ष आहे, निर्णय घेण्यामध्ये सक्षम आहेत, त्यांनी विचारपूर्वक निर्णय घेतात. आज मी पद्मशाली समाजामध्ये पूर्वभागमध्ये राहतो, कन्ना चौकात राहतो. आज मी कन्ना खानदानमधनं बिलो करतो, म्हणजे बिलो करतो, कन्ना खानदानचा आहे मी आणि तुकाराम कन्ना यांच्या सेवा करतो. माझ्या कन्ना खानदानमध्ये सगळे कन्ना परिवार पण सेवा करतात, म्हणजे समाजकार्य आहे, सगळं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं आडनाव पाहून, माझं कन्ना हा फॅमिली पाहून मला तिकीट देईल, मला अशी इच्छा आहे.
म्हणजे तुमचे पूर्वज जे आहेत ते त्यांच्या कामाची पो कामाची पावती तुम्हाला मिळणार आहे असं तुम्हाला असं वाटतंय, बरोबर?
हो.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमची रणनीती कशी असणार आहे?
आमची रणनीती राहणार, जे गरीब लोक आहेत त्यांना आम्ही धरून चालणार, पक्षाच्या लोकांना धरून चालणार. त्यांचे काय प्रॉब्लेम्स आहेत त्या वार्डामध्ये, काय त्यांचं म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम आहे, लाईटीचा प्रॉब्लेम आहे, रस्त्याचा प्रॉब्लेम आहे.
बरं, भाजपाने जर तुम्हाला तिकीट नाही दिलं, तुम्ही तुम्ही किती प्रभाग डिस्टर्ब करू शकता, किती प्रभाग डिस्टर्ब होऊ शकतात?
माझ्याकडून तसं पाहायला गेलं तर पूर्व भागामध्ये खूप काही आहेत प्रगा प्रभाग, पण मी तसं बोलू शकत नाही आणि तसं मला बोलायची इच्छा नाही. मला प्रेमानं बोलणं आवडतं.
धन्यवाद. मी अ, प्रथमेश कन्नांना खूप काय त्यांची महेश अण्णाची आठवण, ते निवडणुकीमध्ये थांबणार आहेत आणि ते भाजपामधनं इच्छुक आहेत प्रभाग नऊमधनं. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया देवेंद्र दादा कोठे आणि प्रथमेश कन्ना यांच्यामध्ये तिकीट देणे घेणे किंवा मा जसं हे म्हणले की अण्णा मला उभार म्हणत होते आणि मला अण्णा लोकांसाठी अण्णाला अं, बोलणं खावावं लागतंय, असं वेगळे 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 प्रश्नाचे उत्तरं प्रथमेश कन्नांनी दिलेले आहे. मी राहुल रणदिवेसह माझ्याबरोबर चंदन बोल्लू, सोलापूर न्यूज.